बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीय।
तर सुरू करूया आजचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे होम मिनिस्टर. सुरू बघा कोणाचे. घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या. आपलंच लेकरू मांडीवर घ्या. सुरुवातीला मी माझी ओळख करून देतो. बाळांनो, ए ए ए ए ए जे जे आता बोलतील, कालवा करतील, त्यांना मी कानाला धरून बाहेर काढेल. सिरियस दिसताय हो. राग राग नाही बघत माझ्याकडे. राग राग काही करू नका. मला पैसे देऊन बोलवलंय. हा, अलीकडे सारखा थोडं, अलीकडे सारखा, सारखा ताई पलीकडे आणखी. हा, विठ्ठोबा सारखं राहायचं, विठ्ठला सारखं. हा, दोन हात कमरेवर. विठ्ठल कसा उभा राहतो? हा, असा असा. आणि एकदम सोपा खेळ आहे, तळ्यात मळ्यात. आपल्याला यांच्यामधल्या चार ठेवायच्या, सहा काढायच्या, बरोबर? एकदा समजून सांगतो आणि नाही बघा कुणाचं. घ्या, ताब्यात घ्या. एका पायाने चालणार नाही, दोन्ही पाय एकदाच. किंवा तळ्यात म्हणलं असं गेलो, परत जागेवर उभं राहिलो, चालणार नाही, हरलं म्हणायचं. हा, मळ्यात म्हणलं माग, तळ्यात म्हणलं पुढं, मी परत तळ्यात म्हणलं परत पुढं, परत तळ्यात म्हणलं परत पुढं, आणि खळ्यात म्हणलं घरी जायचं. ठीक आहे. जितक्या वेळा तळ्यात म्हणेन तितक्या वेळा पुढं पुढं पुढं, मळ्यात म्हणलं माग माग माग. डान्स केलेला किती वर्ष झाले ताई? डान्स केलेला किती वर्ष झाले? झाले? किती झाले? थांबा थांबा. हा हा हा. जयंतीत नाचल्या होत्या, त्याच्यानंतर नाही. हा, आता यांचा डान्स पहा. हा, मी एक तुम्हाला फक्त एकदा कळावं म्हणून सांगतो, म्हणजे याच्यातून हटायचं नाही. ताई लयच खुश आहे तुम्ही. काय भानगड आहे आज? आज काय काय घडलंय नेमकं मला सांगा. काय काय झालं खरं सांगा.
काय नाही, आमच्या वस्ती आहे कार्यक्रमाला आनंद वाटतोय.
तुमच्या वस्तीवर कार्यक्रम आहे, हे वस्तीवर तुम्ही राहता.
पहिल्यांदाच त्या कार्यक्रम आहे.
छान वाटते ना? पण काही काय ना बघा आणि बघा ना, ह्यातले काही काही ना अशा आहेत ना महिला, त्यांना आपण हाका मारतोय आणि ते कार्यक्रमाला यायना तो पुढे.
मामा बसले, बघू दे की त्यांना. ससा झाला, हत्ती झाला, माकड, माकड. दोन हात जोडायचे, असं करायचं. करा ताई, करा ना. दोन हात जोडा, असं करा. आता परत एकदा ट्रायल घेऊ. हत्ती, ससा, माकड. कळलं सगळ्यांना? कळलं? आता ह्याच्यात किती आहे? 10. ह्यातले किती बाहेर काढायचे आपल्याला? 6, 5, 4 काहीतरी बाहेर काढायचे. हा, आपल्याला शेवटी 9 बक्षिसं द्यायचेत ना. ठीक आहे. आणि मार्क रेडी. कोण चुकतंय लक्ष द्यायचं, कोण चुकतंय लक्ष द्यायचं. आणि मार्क रेडी. हत्ती, ससा, माकड, ससा, माकड, ससा, माकड, ससा, हत्ती, हत्ती. चुकलतच तुम्ही आता. बर, असू दे, घे हात खाली. मग चुकावं तर लागेलच ना. आणि मार्क रेडी. ससा, सशी बघा. अरे एखाद्या महिलेचा पाय लागला तर तुम्हाला अडचण येईल. हा, या ना ताई, पुढे या, या इथे लाईन मध्ये. काही गुडघे बिडगे दुखतात का कुणाचे? नाही ना, नाही ना. हा, घ्या ना अंतर.
नाही बाया, ते सांगतात आहे. तेच मला ओळखू नाही, ह्याच्यात बघते जरा.
ताई, नाव सांगा तुमचं.
माझ्या
शैला सचिन चितारे.
काय शिक्षण झालं ताई?
का हो?
दहावी.
बसा की, थांबा की.
जमेल सगळ्यांना? नाही यायचं ना, मी शिकवतो ना. मी इंग्लिशचा शिक्षक आहे. हे ताई इकडे सरक. ए बाळा, ए सोन्या, ए छकुल्या, ए दादा, हिला घे रे. ते मम्मीला खेळून नाही देणार. दोनच शब्द सांगतो तुम्हाला. लेफ्ट, लेफ्ट म्हणजे डावा. हा, डावा. आणि राईट म्हणजे? अरे mark ready. Left, right, left. अरे माझं लेकरू कसं आहे? असं स्लो मोशन मध्ये चाललंय काम. असं असं घरात काम असंच करते का ताई? अशीच करते होय? फास्ट करते का? दरबार पाहुणे आल्यावर कसं करते? करते. मिस्टर काय करतात? काम करते. आम्ही बोंबलत फिरतो, आम्हाला कामच नाही. तुझे बरे मिस्टर काम करते. लेकरं किती? दोन आहे. ऐकत आहेत का तुझं? ऐकत आहे, पण हाणायला लागली तरी तू स्लो मोशन मध्ये हाणशील. हाणू का?
कसं व्हायचं ना मग? हं? मग हे पैसे गेले त्याचं. सैराटचं सगळ्यात छान गाणं कोणतं ते? झिंगा झिंग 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 झिंगा. जसं जमल तसं तुम्ही करणार ना डान्स?
मांडी बसणार माझ्या.
अहो, तुम्हाला लय भारी डान्स येतो राव. केला का नाही कधी घरी घरी मिस्टरांसोबत? गपचूप काय करा, आम्हाला काय सांगायचं?